बिलोली तालुक्यातील बोरगाव थडी येथे मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या आशीर्वादाने मुरुमाची तस्करी. बिलोली तालुक्यातील बोरगाव थडी येथे काल दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड देगलूर रोडवर दुपारी दोन वाजता रामतीर्थ सजाचे मंडळ अधिकारी सौ मुंडकर मॅडम व तलाठी श्री सोनवणे यांनी मुरुमाने भरलेली हायवे रोडवर उभी करून त्या गाडीसोबत मुरुमाची परवानगी पावती, त्या पावतीवर वेळ व दिनांक नाही असे मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या समोर निदर्शनास आल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या गाडीला नंबर पण नव्हते, तरी पण मंडळ अधिकारी व तलाठी कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. त्या मुरुमाची तस्करी करणाऱ्या लोकांना तहसीलदार व महसूल कर्मचारी यांच्या आशीर्वादाने सह देत असल्याचं जनतेच्या मनात चर्चा सुरू आहे. सध्या भरमसाठ वेगाने बिना नंबर असलेल्या गाड्यांवर मंडळ अधिकारी व तलाठी कार्यवाही न करता तलाठी स्वतः दिनांक व वेळ लिहिले आहे, त्यामागचे कारण जनतेस कळेनासे झाले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे, आदमपूर.
लागतंय काय पासून द्यायला लागतं.
मग असून का दाखवणार झालं तेव्हापासून हा?
आठवण का म्हणून दाखवा मग.
मी तारीख नाही म्हणून तुम्हाला दाखवलो नाही त्याच्यावर.
तारीख आहे की याच्यावर? हे काय?
त्या बबलूला बबलूला दोन तारीख याच्यावर टाकलं नाही, त्याच्यामुळे ते बाबा झालं. तारीख टाकलं नाही त्याला, त्याच्यासाठी तुम्हाला दिलं नाही. बबलू गॅरंटी राहिली होता.
शेळगाव. शेळगाव कोणतं?
कुठं टाकायला हे?
इथं गौरी शेलगाव आपलं.
आठ पाच एक आठला चालू झाली का? काय की मॅडम, काय तपासून देऊन टाक.